भाऊ कसा किलो आहे? साडेतीनशे. हे साडेपाचशे. हे बघा, साडेतीनशे रुपये किलो.
कमी नाही, दहा किलो जायचं.
बघा लॉबस्टर मासा आहे ना, दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो. आणि इकडे हलवा साडेतीनशे रुपये किलो. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सगळ्यांना स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मी आता आलेलो आहे सी एस टी मच्छी मार्केटला, मुंबईतील सगळ्यात मोठ्या मच्छी मार्केटला आलोय आणि पहिल्यांदाच व्हिजिट करतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहे? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विविध प्रकारचे मासे बघायला मिळणार आहेत आणि जे रेट्स आहेत, जे किलोने विकले जातात, तर ते रेट्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. चला तर आपण व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. दादा कसा किलो आहे? चारशे रुपये किलो. चारशे रुपये किलो आहे. हे बघा, मोठी कोलंबी आहे. ओ भाऊ, हो, या मुशीचा रेट काय? काय मुशी रेट काय? रेट रेट काय मुशीचा? हा, एकशे वीस.
रेट एकशे वीस
हे पूर्ण किलो.
किलो किलो किलो
हे बघा, पूर्ण एक किलो, किलोला एकशे वीस रुपये रेट आहे. खूप गर्दी आहे आणि तरी पण आपण रेट विचारूया. लिलाव सुरू आहे ना, त्याच्यामुळे सगळ्याची धावपळ सुरू आहे. तरी पण त्यातून आपण जेवढे आपल्याला जेवढा कव्हर करता येईल ना तेवढा आपण कव्हर करूया. रेट्स वगैरे विचारायचा प्रयत्न आपण करूया आणि जेवढं दाखवता येईल ना तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न मी नक्की करणार. कसं आहे बोंबील किलो?
कमी नाही, दहा किलो जायचं.
ताजे ताजे एकदम आहेत बोंबील बघा, दीडशे रुपये किलो. भाऊ कसा किलो आहे?
तीनशे तीस.
हे बघा, झिंगा आहेत मोठ्या मोठ्या, तीनशे तीस रुपये किलो आहे. अडीच
अडीचशे रुपये किलो. मला घे. आपण काय नाव मला तो नाव काय? छाया छाया बोल, छाया बोल, छाया. अडीचशे रुपये किलो आहे.
हे बघा, याला पाकाड बोलतात हा, केवढं मोठं आहे बघा. हा हे बघा, एकशे पैतीस रुपये किलो. इकडे पापलेट आहेत, आठशे रुपये किलो आहे. हे बघा, फ्रेश माल आहे एकदम. बघा लॉबस्टर मासा नवीनच बघतोय. हे बघा, कोलंबी टाईपच आहे, खूप मोठा आहे. इकडे माकली आहे, माकली. हे बघा भाऊ, कसा कसा किलो आहे? अडीचशे. हे बघा, अडीचशे रुपये किलो. इकडे बघा लेपा आहेत, इकडे तुम्ही बघू शकता लेपा इकडे. आणि इकडे हलवा आहे. कसा किलो आहे? और ये इकडे लेपा आहे ना दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो. आणि इकडे हलवा साडेतीनशे रुपये किलो आहे. हो ताई, कसा किलो आहे? कसा किलो आहे? ऐंशी रुपये किलो. हा मित्र येतो माझा. बघा ताम मासा आहे, ताम मासा, खूप मोठा मोठा मासा आहे. इकडे कोलंबी आहे. काका कसा किलो आहे? काका किलो कसा आहे? तीनशे रुपये किलो. बघा रावस आहे इकडे, तीनशे रुपये किलो आहे. हे इकडे बांगडे आहेत. बांगडा कसा किलो आहे? हा बांगडा किलो कसा? शंभर रुपये किलो. बघा एकदम स्वस्त आहे, शंभर रुपये किलोला आहे. हा इकडे बघा पलई मासा एकशे चाळीस रुपये किलो आहे. बघा स्वस्त आहे एकदम. हे बघा राणी मासा आहे,
कसं झालं रे?
कसा किलो आहे? दीडशे.
त्याच्यामध्ये राणी मासा बघ.
दीडशे रुपये किलो आहे. Thank you. Kilo कसा आहे भाऊ? हा, साडेतीनशे. इकडे बघा सुरमई आहे, साडेतीनशे रुपये किलो आहे. म्हणजे आहे घेण्यासारखं आहे, एवढं पण काय महाग नाही आहे. इकडे वाम मासा आहे. भाऊ कसा किलो आहे? साडेतीनशे. साडेतीनशे. तो साडेतीनशे रुपये किलो आहे. भाऊ कसा किलो आहे? कसा किलो? दोनशे रुपये किलो. हे कोलबी आहे मोठी मोठी, दोनशे रुपये किलो आहे, दोनशे रुपये किलो. हे इकडे बघा खूप आहे, खूप मोठे मोठे मासे आहेत बघा. इकडे बघा जिताडा मासा आहे, पाचशे रुपये किलो. कर्ली मासा आहे, कसा किलो आहे?
ये डेढ़ सौ रुपये किलो, डेढ़ सौ.
दीडशे, दीडशे रुपये किलो आहे. हो, इकडे पण आहे.
मला खेकडेवाला दिसलंच नाही डागवाला बरोबर.
भाऊ कसा किलो आहे? भाऊ किलो कसा आहे?
साडेतीनशे साडेचारशे.
इकडे साडेतीनशे आणि इकडे साडेचारशे.
एकच आंगडा आहे.
इकडे मांदेल आहेत सत्तर रुपये किलो. भाऊ कसा किलो आहे? साडेतीनशे. हे साडेपाचशे. हे बघा साडेतीनशे रुपये किलो आणि इकडे साडेपाचशे रुपये किलो आहे. बघा ताजे ताजे खेकडे आहेत बघा. खूप गर्दी आहे तरी पण आपण आहे ना जेवढं रेट्स आपल्याला विचारता येतील ना तेवढं विचारायचा प्रयत्न केलाय. आणि इकडे बघा विशू आहे,
काय मित्रांनो कसे आहेत? आम्ही सकाळ मॉर्निंग मॉर्निंगला आलोय.
विशू सुद्धा आला होता सकाळी माझ्यासोबत. हा, तर तो वेगळा शूट करत होता, मी सुद्धा वेगळा शूट करत होतो. मग काय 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 केलं शूट?
काय नाही, सर्व मार्केट बघितलं फक्त आम्ही.
हा,
मित्रांनो शूट केलं सगळं.
अजून एक आहे कटिंग, कटिंग कुठे करतात ते आपण जाऊया. खूप गर्दी असते आणि लिलाव होतो, त्याच्यामुळे रेट्स वगैरे विचारायला थोडा प्रॉब्लेम होतो, कारण ती लोक सगळे घाईमध्ये असतात, बरोबर ना?
सर्व बिझी असं आपला.
काय एक्सपिरियन्स म्हणजे लय भारी वाटलं, पहिल्यांदा झालोय,
तुझा काय एक्सपिरियन्स होता काय कसं वाटलं म्हणजे काय परत येशील काय असा?
एक नंबर स्वस्त मच्छी.
हा
आणि जर मी काय बोलतो, फ्रीजरमध्ये घेऊन जा, आलात ना तर फ्रीजरमध्ये ठेवा आणि एकदम किलोने घेऊन जा,
किलो दोन तीन किलो एकदम
एकदम हप्त्याभराची घेऊन जा, बरोबर ना? हा,
प्लस मित्रांनो आता व्हिडिओ खूप मोठा होतो, मे बी झाला असेल.
वेगवेगळ्या म- वेगवेगळ्या प्रकारची मच्छी बघायला मिळाली आणि खूप भारी वाटलं. तर मंडळी आता मी निघतोय आणि जर आलात, जर ह्या मार्केटला जर भेट दिलात तर लवकरच या, मोठी मोठी मच्छीसुद्धा बघायला मिळते. तर जेवढं कव्हर होईल ना तेवढं मी दाखवायचा प्रयत्न केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या शेजारीच हे मार्केट आहे, खूप जवळ आहे स्टेशनपासून. आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.